A B K news twenty four, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली असून तीनही उमेदवार तगडे होते. त्यामध्ये माजी खासदार अनंतराव देशमुख आणि विधान परिषद आमदार भावनाताई गवळी आणि परंपरागत आमदारकी राखणारे आमदार अमित सुभाषराव झनक यांनी दोघांनाही मात देऊन आपला गड राखण्यात यशस्वी झाले. सुरुवातीपासून आमदार भावना गवळी यांनी घेतलेली बढत शेवटपर्यंत टिकली नाही, तर शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी थोडीफार बढत घेतली, पण शेवटी बढत वाढता आली नाही. अमित झनक यांची घेतलेली आघाडी कोणताही उमेदवार ओलांडू शकला नाही. त्यामुळेच अमित झनक रिसोड मतदारसंघात चौथ्यांदा विजयी झालेत आणि लोकांमध्ये सुद्धा लोकप्रिय असल्यामुळे त्यांनी आपली जागा कायम राखली आहे. आमदार अमित झनक यांनी शहात्तर हजार आठशे नऊ मते घेऊन तेहतीस पूर्णांक पंचवीस टक्के मतं घेतली आहेत, तर दुसऱ्या क्रमांकाची मते अनंतराव देशमुख यांनी सत्तर हजार सहाशे त्र्याहत्तर घेऊन तीस पूर्णांक आठ टक्के मतं घेतली. तिसऱ्या क्रमांकावर आमदार भावना गवळी राहिला, त्यांनी साठ हजार सहाशे त्र्याण्णव घेऊन सव्वीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतं घेतली, तर वंचितचे प्रशांत गोळे यांनी पंधरा हजार नऊशे सात मते घेऊन सहा पूर्णांक नऊ टक्के मतं घेतली. रिसोड मतदारसंघात ना लाडक्या बहिणींचा प्रभाव पडला वा इतर नेतृत्वाचा प्रभाव पडला, इथे फक्त लोकप्रिय उमेदवाराचा बोलबाला पाहि राहिला, पण लाडकी बहीण मात्र सोबत होती हे सांगायला मात्र अमित झनक विसरले नाहीत. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर.